मंडळी, ज्ञानप्राप्ती ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. एकादशी निमित्त श्री विठ्ठलाचं भजन. पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? विठ्ठल माझा दिसतो सावळा, कानात कुंडल गळ्यात तुळशीची माळा. पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? पायात शोभे चांदीचा कडा, डोक्यावर मुकुट मोत्याचा तुरा. पायात शोभे चांदीचा कडा, डोक्यावर मुकुट मोत्याचा तुरा. माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? एका जनार्दनी विठ्ठल दिसला, संत मंडळीच्या भजनात बसला. एका जनार्दनी विठ्ठल दिसला, संत मंडळीच्या भजनात बसला. पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? पानात फुलात तुळशीच्या बनात माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? रामकृष्ण हरी. धन्यवाद.